नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. आणि मुसळधार पावसाने सांगली मिरजेला तडाखा, सखल भागात पाणी साचले, जनजीवन अस्ताव्यस्त. भर पावसात कामगार फेडरेशनचा मोर्चा, सहा जिल्ह्यांचे कामगार सहभागी, बांधकाम कामगारांचा लाभ ठेकेदारांच्या घशात घातल्याचा आरोप. आणि मिरजेत तीन ऑक्टोबरपासून श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव, सुप्रसिद्ध पार्श्वगायिका स्वरदा गोडबोले यांचा संगीतकार राम कदम पुरस्काराने होणार सन्मान.